India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. अवलिया सती सोनामाता देवस्थान डोमाघाट येवती येथे सती सोनामाता यांची 44वी पुण्यतिथी महोत्सव. बातमी येत आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील प्रसिद्ध असे देवस्थान अवलिया सती सोनामाता देवस्थान डोमाघाट येवती येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा 44वा अवलिया सती सोमाता पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी 7 दिवस सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यावेळी भागवत कथा वाचक राठोड महाराज हे होते. तर दिनांक 23 फेब्रुवारीला काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण शिवानी महाराज घोंगडे यवतमाळ यांचे कीर्तन होईल. यानंतर दहीहाडी कार्यक्रम आणि येणाऱ्या भाविक भक्तांना महाप्रसाद सुरू करण्यात येईल. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख हे राहणार असून तर प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी मंत्री अशोक उईके आणि विधान परिषदेच्या आमदार भावना गवळी या राहणार आहेत. या पुण्यतिथी महोत्सवाला महाराष्ट्र राज्यातील भरपूर भक्तगण येतात हे मात्र विशेष.